अतिशय चटपटीत अशी आज मी तुम्हाला मुळ्याच्या किसाची भाजी करून दाखवणार आहे. हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुळ्याच्या किसाची भाजी करून दाखवणार आहे. कारण मुलं कसे मुळे खायला बघत नाही, कारण त्यांना तिखट लागतात. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, मुळ्याचे पराठेसुद्धा करतो किंवा सलाद करतो किंवा नुसतेच खातो. पण आज म्हटलं चला वेगळ्या प्रकारची चटपटी आज तुम्हाला भाजी मी करून दाखवणार आहे. नक्की व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. आता हे मुळे आपल्याला स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथे किसणीने किसून घ्यायचे आहे, थोडी जाडसरच घ्यायची आपल्याला, कारण मुळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते. नंतर काय करायचं, दोन किंवा तीन मिरच्या घ्यायच्या. मिरच्या आपल्याला जाडसर अशा काट कुटून घ्यायच्या आहे. मी आता खलबत्त्यामध्येच अशा जाडसर कुटून घेत आहे. आणि किस आता दोन वाट्या इथे किस घेतलेला आहे आणि अर्धी वाटीच्या कमी इथे मी खोबऱ्याचं किस घेते आहे. तसं तुम्ही ओला नारळसुद्धा त्यामध्ये वापरू शकता. दोन चम्मच मुगाची डाळ इथे भिजवलेली आहे. आता थोडं तेल टाकायचं. आता तुम्ही मला इतकं कमी तेलामध्ये भाजी कोणी करतात का, पण नाही. या थोड्या तेलामध्ये आपल्याला ती डाळ असते ना, ती फक्त परतून घ्यायची आहे. थोडी परतून घ्यायची आहे. त्यातलं पाणी किंचित सोकलं की लगेच आपल्याला ती डाळ आता एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. बघा आपली डाळसुद्धा चांगली झालेली आहे आणि ते आता मी एका प्लेटमध्ये काढत आहे. आता त्याच कढईमध्ये मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर भाजी होते. आणि आपल्याला तेल टाकायचं आहे. आता नंतर त्यामध्ये मिरची टाकायची. इथे मोहरी, जिरं याचा कोणताच आपल्याला वापर करायचा नाही आहे. मिरचीची पे टाकायची आणि त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर आपल्याला किस टाकायचा आहे. जो आपण किस केला होता ना, तो किस टाकायचा आणि त्याला परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो थोडा सोकला जातो, म्हणून आपल्याला परतून घ्यायचा आहे. पूर्ण किस आता छान परतून घेतल्यानंतर त्याला चांगली आता आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. वाफ आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बाकीचं टाकायचं आहे. आणि हे मुळे तिखट लागतात, परंतु भाजी केल्यानंतर मुळीच तिखट लागत नाही. अतिशय सुंदर भाजी होते, नवीन पद्धतीची भाजी आहे, तुम्ही करून बघा. आणि त्यामध्ये नंतर आपल्याला ती डाळ टाकायची, जी आपण डाळ भिजवली होती ना ती डाळ टाकायची, किंवा तुम्ही सोलासुद्धा त्यामध्ये वापरू शकता. असं नाही की आपल्याला सालाचीच डाळ पाहिजे बा म्हणून. नंतर थोडं मीठ टाकायचं आणि तो खोबरा किस टाकायचा. इथे तुम्ही ओल्या खोबरा किसाचासुद्धा वापर करू शकता. सगळं जिन्नस आपण टाकलेलं आहे आणि आता आपल्याला छान अशी डाळ अशी परतून घ्यायची आहे आणि चांगली होऊ द्यायची आहे. थोडी सोकायला हवी आणि नंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायचा. बस, याच्यामध्ये तिखट आपल्याला टाकायचं नाही, मुळीच तिखट टाकायचं नाही, कारण आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि मुळासुद्धा तिखट असतो. आणि थोडं चवीनुसार किंचित आपल्याला साखर टाकायची आहे आणि परतून घ्यायचं. झाकण ठेवून आपल्याला एक वाफ येऊ द्यायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला ही भाजी छान होऊ द्यायची आहे.
आता आपली भाजी बघा अतिशय सुंदर झालेली आहे, वाफसुद्धा आलेली आहे. आता पूर्ण झाली आहे भाजी आणि गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये सर्व करायचं. आता ही भाजी तुम्ही भातासोबत पोळीसोबत खाऊ शकता. आज मी तुम्हाला सिंपल पद्धतीने भाजी करून दाखवली आहे. त्यामध्ये मुगाची डाळ टाकली ना, अतिशय सुंदर आणि छान लागते खायला आणि त्याची टेस्टसुद्धा अतिशय छान आहे. तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा पोळीसोबतसुद्धा अतिशय सुंदर लागते. आणि अशी जर भाजी जर तुम्हाला आवडली असेल किंवा माझे व्हिडिओ आवडत असेल तर मी तुम्हाला परत दुसरीसुद्धा मुळ्याच्या मुळ्याची भाजी कशी करायची याचा मी परत तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू शकेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.